काय साचलंय हिच्या मनात? डिवोर्सच्या शेवटच्या निर्णयानंतर आपण मित्र होऊन सर्व शांत ऐकून घेतो. बायको असती तर अहंकार असता सोबत. काय झालं?
कुठे काय? कुकर लावला, गॅस हळूच ठेवली.
बस बोलूया, खरंच मित्र होऊन बोलूया.
लग्नानंतर तू मला सिमकार्ड बदलायला सांगितलं, आठवतं?
हो आठवलं.
तुझ्या घराच्या चौकटीच्या आत आल्यावर तू दाखवलेला हा पहिला अविश्वास, हा धक्का एक बाईच समजू शकते. तरीही त्या रात्री मी संयम ठेवला. तुझे मित्र तू सगळे माझे केले, पण माझे ते मात्र सिमकार्ड बदलल्यामुळे तुटले. पण तेव्हा मी आतून किती तुटले हे कोणाच्याच लक्षात आलं नाही. तरीही मान्य केलं, सोडून दिले रक्तासारखे जवळ असलेले मित्र. नव्याने उभ्या केलेल्या संसारातली ही माझी पहिली तडजोड, आणि ही तडजोड एका बाईच्या वाट्यालाच येते.
सॉरी, हे माझ्या लक्षात नाही आलं नेहा. इतकं साधं कारण माझ्या लक्षात का नाही आलं ग?
हेच तर दुःख नाही का? जोडीदार शरीराने एकरूप होतो, मनाने तो होतोच असं नाही. आणि या या विश सिम कार्ड बदलल्यामुळे मी बाळाचा प्लॅन देखील पुढे ढकलला. बाळ जन्माला आलं की बाई अडकते, आणि अडकल्यावर संसाराचा हा वधस्तंभ पेलवेल का या भीतीनेच.
हे सगळं तू आता का सांगतेस?
कधी आणि कसं सांगणार होती?
वेळ काढायचा होतास.
हे तू बोलतोयस?
रिअली सॉरी. इतकी वादळे घराच्या किनाऱ्यावर धडकली पण कधी लक्षात नाही आलं.
हेच तर दुःख नाही का आपलं? सोबत राहून सोबत होते, संसार नाही होत. लग्नाच्या दिवशी नातेवाईकांना कपाटातल्या दाखवलेल्या साड्या पाच वर्ष जर कपाटातल्या हँगरला तशाच लटकत राहणार असतील तर मग संसार उरतो कुठे?
किती हे सगळं मूर्ख होतो मी.
या सगळ्याची गोळाबेरीज म्हणून कागदावर एकच शब्द टाकलाय, मनस्ताप, जे तुला हास्यास्पद कारण वाटतं.
माझाही अनेक वेळा मनस्ताप झाला होता.
कधी?
मला वाटतं उगाच भांडणं होतील, राहू दे.
चेतन, आपण ठरवलंय ना रागवायचं नाही, भांडायचं नाही. चल उठ, चल तू उठ. हे बघ, आज साचून ठेवलं की असं होतं सगळं. तू हो मोकळा. मित्र होऊन बोलूया असं तूच बोललास ना, मग बोल तू प्लीज.
तुझ्या इकडे आपण जात राहिलो, माझ्या इकडे जाऊया म्हणालो तर तू कितीतरी वेळा विषय बदललास. आठवतं? स्पेस हवा म्हणून वेगळे राहिलो. माझ्या इकडे जाताना तुला सतत बोर होत होतं, तुझ्या इकडे जाताना तुला एकदाही बोर नाही झालं. मोजक्या माणसांना घेऊन संसार होतो का ग? तुझी मैत्रीण इथे येऊन तुला खूप समजावून सांगत होती, पण तिसऱ्या व्यक्तीने दोघांच्या संसारात उत्तर शोधून द्यावे यात आपली विश्वासार्हता शिल्लक राहते कुठे? रक्ताची आई आणि नवऱ्याची आई हा फरक केला तेव्हाच घराचं घरपण संपलं. उत्साहाला सुरुंग लागला की कोणाला संसार हवा असतो?
किती साचून ठेवल्या.
बाकी काय करू शकतो? घराला घरपण नाही, लग्नाला चार वर्ष झाली, मुलबाळ नाही. चालाखीने मला विश्वासात घेऊन टाळलं बाळ, तेव्हा कारण सांगून मोकळी होऊ शकली असती.
सिम कार्ड बदललं हा धक्का पचवणं सोपं नव्हतं चेतन. तुझ्या विश्वासावर मी इथे निघून आले आणि तूच माझ्या विश्वासाला तडा दिली तर मी विश्वास कसा ठेवणार?
अहंकार आणि मीपणा बाजूला ठेवल्यामुळे आपण हे सर्व बोलू शकलो. आपण नवरा बायको असून सुद्धा पर्याय शोधत राहिलो. तू मूल जन्माला घालण्याचा आणि मी
तू
जाणून बुजून नोकरी सोडली,
कशासाठी?
एकाच्या पगारावर घर चालतं हे दाखवण्यासाठी.
पर्याय शोधता शोधता आपण संवाद विसरलो रे. आता एकमेकांच्या चुका पदरात घेऊया. तू मला कितीतरी वेळा सॉरी बोललास, मीही अनेक वेळा चुकले, पण सॉरी नाही बोलली. आज बोलते, I am sorry.
जरा चहा ठेवतेस का?
हो ठेवते. अं, पण बिन दुधाचं चालेल का?
नात्यास नाव आपुल्या देऊ नकोस काही, साऱ्याच चांदण्यांची जगतास जाण नाही. नात्यास नाव आपुल्या.